हॅलो फ्रेंड, कशा आहे तुम्ही? बरे आहेत ना? तर मी पण बरी आहे. चला तर welcome back my new blog. Hi कर पण, हाय कर. <laughs> तर बाहेर पाऊस भरपूर आहे. पाऊस का थांबाचं नाव घेत नाही. आज आलो आहे मी कॅनडा बँकेत, बँकेचं काम होतं त्यामुळं. हे बघा बा, हाय हॅलो. तर आज मिळाले मला चेकबुक, बँकेचं चेकबुक घेतलं, महत्त्वाचं काम होतं. बँकेत आलेली आहे. आता आज एक सरप्राईज आहे तुम्हाला मी देणार आहे. ते काय सरप्राईज आहे लास्टला मी दाखवते तुम्हाला व्हिडिओमध्ये. व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि शेवटपर्यंत प्लीज व्हिडिओ बघा, सपोर्ट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. जेवढं होईल तेवढं व्हिडिओ माझा शेअर करा. तुमचे सपोर्टशिवाय काही होणार नाही. ह्या दुनियात माणसाने काटा काढलेली ही जाण ठेवते. तर काही लोक असे आहेत की त्यांना कितीही साथ दिली तरी आमच्यावर दगड मारण्यासारखं मारणार, सोडणार नाही. असं एवढं कुणाचा विचार करायचा नाही. विचार केला की आपलं डोकं ते भदीर होतं. त्यामुळं दुसऱ्यांचा विचार करत बसायला आपल्याला एवढं वेळ नाही. आपण बँकेचे कामं करत फिरत असतोय. तर ठीक आहे, पाऊस भरपूर आहे. हा आहे माझा न्यू रेनकोट. हा पाऊस. तुम्हाला काय तर सरप्राईज आहे फ्रेंड. सरप्राईज काय आहे ते तुम्हाला मी नंतर दाखवते. ओके.